नमस्कार, मी सुनील केदारे आणि आपण पाहताय जनता दरबार. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पूर्ण होऊन निकाल हा तेवीस तारखेला पूर्ण झाला. निकाल महाराष्ट्रासमोर आला आणि हा निकाल अत्यंत धक्कादायक असा निकाल, संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर भारतासाठी हा धक्कादायक निकाल. जे एक्झिट पोल केले जातात त्या एक्झिट पोलच्या नुसार या ठिकाणी कोणत्याही पक्षाला म्हणजे सर्व एक्झिट पोलनी कोणत्याही पक्षाला स्पष्टपणे मेजॉरिटी दाखवली नव्हती. जे सरकार येईल ते महाविकास आघाडी आणि Mahayuti यांच्यामध्ये काटेकी टक्कर येऊन एखादी सरकार अस्तित्वात येईल अशा प्रकारचे एक्झिट पोल सर्वांनी व्यक्त केले होते. बी जे पीला किंवा Mahayuti ला या ठिकाणी एकशे ऐंशी पर्यंत सीट मिळतील अशा प्रकारचे एक्झिट पोल होते, तर काही याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकशे ऐंशी पर्यंत सीट मिळतील अशा प्रकारचे एक्झिट पोल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ज्या काही सर्वे कंपन्या आहेत सर्वे करणाऱ्या एक्झिट पोलच्या, त्यांनी व्यक्त केलेले होते. यानंतर आपण पाहिलं तर प्रत्येक पक्षाचं एक एक्झिट पोल करणारी संस्था असते, त्यांनी देखील जे सर्वे केले होते त्याच्यामध्ये देखील कोणत्याही पक्षाला असं एकतर्फी ही निवडणूक होईल असं वाटलं नव्हतं. परंतु या ठिकाणी तेवीस तारखेला मतमोजणी झाली आणि अत्यंत धक्कादायक निकाल असे समोर आले. यामध्ये बी जे पीला एकशे बत्तीस सीट निवडून आल्या आहेत बी जे पीच्या, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या सत्तावन्न सीट या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत आणि एन सी पी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या एक्केचाळीस सीट या ठिकाणी निवडून आल्या आहेत. आणि दुसऱ्याकडे बघितलं तर महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वीस सीट, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या दहा सीट आणि काँग्रेस पक्षाच्या सोळा सीट अशा प्रकारच्या निवडून आल्या. सपा सपा समाजवादी पार्टी यांना दोन सीट आणि अदर इंडिपेंडन्स अपक्ष यांना दहा सीट अशा प्रकारचा धक्कादायक निकाल महाराष्ट्रासमोर आला. या निकालानंतर स्पष्टपणे जाणवतंय की सरकार हे Mahayuti चं अस्तित्वात आलं. हे सरकार येत असताना लाडकी बहीण जी योजना शासनाने काढली होती त्या योजनेला प्रचंड यश मिळालं अशा प्रकारचं सांगितलं जातं आणि त्या योजनेचं फलश्रुत म्हणून हे निकालांकडे पाहिलं जातं. अशाच प्रकारच्या योजना अन्य राज्यांमध्ये घेतल्या आणि त्याचंच एक मॉडेल या ठिकाणी आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं आणि त्या निमित्ताने महाराष्ट्राचा निकाल संपूर्णपणे बदलून गेला.
याआधीच भारतामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या चार महिन्यापूर्वी, त्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला तीस सीट मिळाल्या होत्या. एवढं प्रचंड बहु म्हणजे एकतर्फी लढत या महाराष्ट्रामध्ये झाली होती. पण असं असताना चारच महिन्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये Mahayuti ने बाजी मारून या ठिकाणी एक हाती सत्ता, म्हणजे आत्ताचं समीकरण जर असं बघितलं तर असं देखील आपल्याला एक करता येईल की या ठिकाणी विरोधी पक्षासाठी लागणारी अठ्ठावीस ही संख्या कोणत्याही पक्षाला घेता आली नाही आणि विरोधी पक्षच महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नसणार आहे. आणि ही परिस्थिती महाराष्ट्राच्या स्थापनेपासून आज तागायत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. आपण लोकसभेचा विचार केला, भारताचा विचार केला तर भारतामध्ये मागील निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष हा अस्तित्वात नव्हता आणि तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपलेली आहे की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेता हे पदच असणार नाही. अशा प्रकारचं एक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. यानंतर आपण पाहिलं तर शहापूर विधानसभेचा या ठिकाणी विचार करूया. ठाणे जिल्ह्यातील शहापूर विधानसभा, शहापूर विधानसभेमध्ये Daulat Daroda आणि पांडुरंग बरोडा हे दोन उमेदवार Mahayuti कडून आणि महाविकास आघाडीकडून रिंगणात होते. या ठिकाणी Daulat Daroda यांना काटेकी टक्कर देत एक सोळाशे बहात्तर मतांनी यांचा विजय झालेला आहे. दौलत दरोडांची ही पाचवी टर्म आहे. एकूण सात वेळा ते विधानसभेला समोर गेले आणि त्याच्यातील पाच वेळा ते निवडून आले. अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार केला तर ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी एकच सीट यांना मिळाली होती आणि ती एक सीट दौलत दरोडांच्या रूपाने त्यांना मिळालेली होती. आणि यासाठी अजितदादा पवार यांनी शहापुरातील गवी खाडे विद्यालय येथे सभा घेऊन दौलत दरोडांच्या प्रचारार्थ एक सभा घेतली होती आणि त्याची परिणिती म्हणा किंवा त्याचं फलश्रुत म्हणा या ठिकाणी त्यांची सीट निवडून आलेली आहे. Daulat Daroda यांचा विचार केला तर सात वेळा विधानसभेला समोर गेले आणि पाचव्यांदा ते आमदार म्हणून विधानसभेमध्ये बसणार आहेत. त्यांचा अनुभव लक्षात घेता या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून देखील त्यांना मंत्रीपद मिळावं ही अपेक्षा व्यक्त केली जाते. त्यांचा अनुभव व त्यांची कारकीर्द लक्षात घेता त्यांना मंत्रिपदाची संधी यावेळेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी तशी मागणी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्याकडे केलेली आहे की या ठिकाणी जर त्यांना संधी मिळाली तर पालघर आणि ठाण्यामध्ये राष्ट्रवादीसाठी एक चांगलं वातावरण तयार होईल आणि त्या दृष्टीने त्यांना मंत्रिपद मिळणं किती गरजेचं आहे.
हे आजच अजितदादा पवार यांच्या देवगिरी बंगल्यावरती भेट घेऊन कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर ही मागणी केलेली आहे आणि कार्यकर्ते उत्साही देखील आहेत की दौलत दरोडांच्या रूपाने प्रथमच शहापूरला एक मंत्रीपद मिळालं तर कार्यकर्त्यांचा एक जल्लोष खूप वाढणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यासाठी याचा निश्चितच उपयोग होईल आणि त्या दृष्टीने पुढच्या हालचाली कशा होतील हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण ह्या सर्व घडामोडींवरती लक्ष ठेवून आहोत. या ठिकाणी कसं मंत्रिमंडळ, उद्याचाच एक शपथविधीचा कार्यक्रम सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार असं मिळतंय की उद्या शपथविधी राजभवनावरती पार पडणार आहे. या शपथविधीमध्ये फक्त मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी पार पडणार आहे, बाकीचे मंत्रिमंडळ नंतर अस्तित्वात येणार आहे. अशा प्रकारचं चिन्ह या महाराष्ट्रामध्ये आजच्या स्थितीला निर्माण झालेलं आहे आणि आपण या सगळ्या घडामोडींवरती जनता दरबारच्या वतीने लक्ष देणार आहोत आणि पाहणार आहोत पुढे की कशा प्रकारचं मंत्रिमंडळ किंवा कशा प्रकारचं सरकार महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात येते, त्याचा मुख्यमंत्री कोण असणार आहेत, उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदाऱ्या कशा असणार आहेत किंवा मंत्रीपदी कोण कोण कोणाकोणाची वर्मी लागणार आहे हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. यासाठी आपण जनता दरबार पाहत राहा, जनता दरबार लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जनता दरबारला असंच प्रेम देत राहा, हीच आपण या ठिकाणी सर्व आपल्या प्रेक्षकांना विनंती करतो आणि जनता दरबार पाहत असल्याबद्दल आपल्या सर्व प्रेक्षकांचे या ठिकाणी आभार. धन्यवाद.